विटा इथं आयोजित शिवसेनेच्या प्रचार सभेत आमदार सुहास बाबर यांनी अखेरच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा कशी करायची याचा धडा अनिल भाऊंनी दिला असं सांगत जनसेवेची ग्वाही दिली. अनिल भाऊंच्या समर्पित कार्याचा वारसा पुढे नेत आहोत असंही ते म्हणाले. बाबर म्हणाले की कोविडच्या संकटात अनिल भाऊ आणि त्यांच्या कुटुंबानं केलेलं काम विट्यानं पाहिलंय. आम्ही शब्द फिरवणारी नाही, पाळणारी माणसं आहोत. दिलेला शब्द पाळला नाही तर पुढच्या निवडणुकीत तुमच्या दारात येणार नाही असं आश्वासन त्यांनी मतदारांना दिलंय. फक्त 2 नगरसेवक असतानाही शिवसेनेनं केलेल्या विकास कामांमुळे जनतेचा विश्वास वाढल्याचं ते म्हणाले. राज्य आणि केंद्रात एकनाथ शिंदे यांचा प्रभाव असल्यानं विटा शहराच्या विकासाला गती मिळेल असंही त्यांनी नमूद केलंय. सभेला शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काजल म्हेत्रे तसेच प्रभाग क्रमांक 8 व 5 मधील उमेदवार आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
आवाज कुणाचा? अरे माझा एकटाचा मोठा आहे. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? माननीय आमदार सुहास भैया.
आहे संजय कुठं आहे? संजय बोला जरा, संजय बोला. ए संजय पुढे या. पुढे या, मागे बोलू. नारा बोलता.
किल्ली तेवढी फक्त घेऊन जा.